धनगर समाज एसटी आरक्षणासाठी आणि संघर्ष योद्धा दीपक बोराडे यांच्या समर्थनार्थ बुलढाणा जिल्ह्यात ठिकठिकाणी रास्ता रोको. स्वातंत्र्यात वावरत असताना गुलामीची तयार असलेली हैदराबाद गॅझेट समाजाच्या चर्चेत असताना आता एकाला एक आणि दुसऱ्याला सुद्धा तोच न्याय मागण्यासाठी गोंधनखेडा तालुका जाफराबाद येथील धनगर समाज हा एसटीमध्ये घालावा या मागणीसाठी गेली 17 दिवस दीपक बोराडे हा संघर्ष योद्धा जालना येथे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. या दरम्यान समर्थनार्थ म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील तहसील कार्यालय येथे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी बुलढाणा, देऊळगाव राजा, सिनगाव जहागीर, देऊळगाव मही यासह जिल्ह्यात एक दिवसीय धरणे आंदोलने, रस्ता रोको यासारख्या लोकशाही मार्गाचे आंदोलने करत सरकारचे लक्ष वेधले. सकल धनगर समाजाच्या वतीने हे झाले, मात्र त्यामुळे सकल धनगर समाजात उद्रेक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.